मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
तर ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इडली कसं बनवायचं. तर हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मस्तपैकी इडलीसोबत खायला सांबार कसा बनवायचा, तेही सांबारचा मसाला कसा बनवायचा ते तुम्ही कुठल्याही रेसिपीमध्ये वापरू शकताय आणि त्याच्यासोबतच सर्वात डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
तर चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. इथं घेतलेला आहे कुकर, डाळ ओतून घेऊया कुकरमध्ये आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेते. तर स्वच्छ डाळ धुवून घेतले, त्याच्यात पाणी बी घेतले बघा. आता ह्याच्यात टाकायची थोडीशी हळद, थोडंसं मीठ. आता झाकण लावून 3-4 शिट्ट्या करून घेऊया आपण. आता कुकरची शिट्टी देऊस तर बघा आपण एक मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी घेतलेले आहे उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे बघा. इथं घेतलेली आहे तुरीची डाळ अर्धे अर्धे घेतलेले आहेत, तिन्ही बी समान प्रमाण घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता इथं घेतलेलं भाडगी मिरची घेतलेली आहे आणि एक नॉर्मल मिरची घेतलेली आहे या पद्धतीची, बघू शकताय तुम्ही. आणि कढीपत्ता घेतलाय. इथं घेतलेला आहे धन, मेथी, जिरं, बडी इलायची आणि ह्या बारक्या इलायची, फुलपत्री घेतलेले आहे, काळं मिरं घेतलेलं आहे, लवंग घेतलेला आहे, दालचिनी घेतलेलं आहे आणि इथं धन आणि मेथी घेतलेले आहे, बघू शकताय तुम्ही. सगळं असे खडे मसाले घेतलेले आहेत. आता गॅसवर ठेवलाय पॅन. आता हे आपण डाळी भाजून घेऊया आपण. तर पहिलं हरभऱ्याची डाळ घातले बघा, हलवत असं भाजून घेऊया. थोडी डाळ भाजायला लागले, त्याच्यातच घालूया आपण तुरीची डाळ. आता दोन्ही डाळी भाजायला लागल्या, त्याच्यातच उडदाची डाळ बी भाजून घेऊया. छान असं भाजून घ्यायचं बघा. बघा डाळी अशा छान भाजायला लागल्या, त्या छान अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे मिक्सरला लगेच बारीक होतात. हलवतच भाजायचं नाही तर लगेच खाली डाग लागतात. गॅस कम करून भाजायचं. छान अशी भाजलेली आहे, बघू शकताय तुम्ही बी. आता काढून घेऊया एका प्लेट. आता काढून घेऊया. खडं मसाला घेतलेला बघा, सगळं भाजून घेऊया. तर सगळं मिक्स करूनच भाजूया.
ह्याला बी छान असं भाजून घ्यायचं बघा. मस्त असं भाजून घेतलं का नाही खुशबू खूप छान यायला लागल्या. बघा छान असं भाजलेलं आहे, काढून घेऊया एका प्लेटात त्याला बी. बघा कसं मस्त भाजलेलं आहे. मिरच्या बी भाजून घ्यायच्या. अशा लांबडे त्याला जरा तोडून घेऊया. हे तिखट नसते ते जास्त, बाडगी मिरची म्हणतात बघा, कलर येतो ह्याला. तर थोडंसं मोडून टाकूया, म्हणजे मिक्सरला बी बारीक करताना पण लगेच बारीक होईल. तर अशा मोडून घ्यायच्या. हलक्यासा भाजायला आले त्या त्याच्यातच टाकूया कढीपत्ता. कढीपत्त्याला बी भाजायचं, दोन्ही मिळून भाजून घेऊया. असं कसं क्रिस्पी व्हायला लागलंय बघू शकताय. कढीपत्ता आहे ना छान असं क्रिस्पी होस तर भाजून घ्यायचं. आता वादळ आहे ना त्यामुळे नाही तर मिरची एवढं काय लय भाजायची जरूरत नाही. आता मऊ झालेली असते त्या वादळीत मिरच्या, त्या आता अशा भाजून घ्यायच्या. छान क्रिस्पी भाजले त्या बघा. आता बंद करूया गॅस आणि एका प्लेटात ओतून घेऊया ह्याला बी. सगळं भाजलेलं जिन्न थंड होस तर बघा. आता इथं घेतलेलं आहे लांबड्या शेंगा घेतलेल्या आहेत ह्या शेवग्याच्या, एक बटाटो घेतलेला आहे आणि भोपळा घेतलेला आहे, काळा भोपळा कापून घेतलेला आहे असा. 3 टमाटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे आणि एक वांग घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि अद्रक. आता काय करूया, ह्यांना कापून घेऊया बटाटो, कांदा आणि टमाटोला आणि वांग्याला, आणि या हिरव्या मिरच्या आणि लसूण चेचून घेऊया खलबत्त्यात. तर हिरव्या मिरच्या तोडून टाकल्या बघा, अद्रक बी असं कापून घेतलेलं आहे. आता ह्या लसूण बी घेऊया आणि बारीक असं कुटून घेऊया, ह्याला बारीक असं कुटून घेऊया. बघा बारीक असं कुटून घेतलेलं आहे. आता ह्याला ठेवूया साईडला. बटाटो कापून घेऊया. तुम्हाला आणि जास्त वापरायचे असले तर आणि घेऊ शकताय. अशी कापून घेऊया बटाटो आणि पाण्यात ठेवून देऊया, म्हणजे काळे नाही पडणार. थोडं मोठे मोठेच कापायचे असे दाखवल्या पद्धतीनं. आता वांग बी कापून घेऊया.
तर ह्या पद्धतीनं कापून घ्यायचं बघा. ह्याला पाण्यातच ठेवूया बटाटो संगच. हे पहा असं ठेवून द्यायचं म्हणजे काळं पडत नाही. आता टमाटर स्वच्छ धुवून घेतले, कांदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कापून घेऊया. थोडासा मोठा मोठाच कापायचा ह्या पद्धतीने बघा. आता केरला साईडला बनवते ते, तर त्यांच्याकडे बघा गोल अशी बारकी बारकी कांदे असतात, ते खूप वापरतात केरला साईडला. तर हे असं आपण कापून घेऊया. तर टमाटर बी कापून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही, सगळं धुवून घेतलंय. आता हे बी आपलं सगळं थंड झालेलं आहे. तर आता मिक्सरला लावून घेऊया आपण. हे थोडंसं साईडला ठेवून देऊया. तर इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आता हे डाळी आपण बारीक करून घेऊया. सगळं थंड झाल्यावरच मिक्सरला लावा. आता ह्याच्यात टाकायची थोडीशी हळद, थोडंसं मीठ, 1 चमचा मिरच्या पावडर, बारीक असं मिक्सरला लावून घेऊया. तर बघा मिक्सरला लावून घेतलं. बारीक असं लावायचं, बंद चालू बंद चालू करून दाखवते तुम्हाला. बघा असं मस्त झालेले आहे पावडर. आता ही वतून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलं, आता त्याच्यात मिरच्या बघा कसं भाजले ते चांगले आवाज यायला लागले त्या. आता मिरच्या बी घातल्या सगळा कढीपत्ता बी. आता ही भाजलेला सगळा मसाला आता ह्याच्यात बी थोडंसं मीठ टाकूया, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट बघा. आता बारीक असं फिरवून घेऊया मिक्सरला ह्याला बी. तर बघा मिक्सरला लावून घेतलेलं आहे बारीक असं, आणि एकदम मस्त असा खुशबू यायला लागलाय. बघा किती छान असा कलर बी बघा किती मस्त आलेला आहे. आता ह्याच्यात मिसळून घेऊया आपण. जर मोठं मिक्सरचं भांडं असलं तर सगळं बारीक एकदम करू शकताय तुम्ही. आपलं मिक्सरचं भांडं बारीक होतं बघू शकताय तुम्ही, म्हणताना मी वेगवेगळं असं लावलं. तर बघा सगळं असं वतून घेतलं. आता दोन्ही असं मिक्स करून घेऊया हाताने, नाहीतर तुम्ही अनेकदा मिक्सरला लावून घेऊ शकताय तुम्ही. असं हाताने मिक्स केलं का नाही छान मिक्स होतं आहे. नाही चालतंय मिक्सरला बी लावून घेतलं तरी बी चालतंय दोनदा. तर मी काय करते मिक्सरलाच लावून घेते, मिक्सरला लावून घेऊन येते. तर बघा मस्त असं मिक्स करून घेतलं मिक्सरला आणि एकदा बघू शकताय काय मस्त दिसायला लागलाय.
छान झालेलं आहे. आता तुम्ही का नाही एवढं जास्त झालेलं आहे का नाही एका डब्यात भरून ठेवू शकताय, काचेच्या डब्यात, अजिबात काही खराब होत नाही काय नाही. आणि जेव्हा तुम्हाला काय भाजी बनवायची असेल तेव्हा डाळीतून वापरू शकताय तुम्ही, मस्त होत्या. टमाटोचा सार बनवू शकताय हे ना. तर आता एका डब्यात भरून ठेवायचा. आता कढाई बी आपली चांगली तापलेली आहे, त्याच्यात ओतूया तेल. आता तेल चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकूया मोहरी एक अर्धा चमचा घेतले, जिरे एक अर्धा चमचा, थोडंसं हिंग. आता लसूण मिरची चेचून घेतलेली, आता जर छान असं भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया थोडीशी हळद, त्याला बी असं भाजूया. ह्याच्यात टाकूया कांदा. आता छान असं भाजून घेऊया. बघा हलकासा असा कांदा भाजलेला आहे. या सांबरला जास्त भाजायच नसतोय कांदा, तर मध्यम असा कांदा भाजलेला आहे. ते बटाटू आणि वांग बी पाण्यातच ठेवलं होतं म्हणून अजिबात काळं पडलेलं नाही, बघू शकताय तुम्ही. हे शेंगा बी काळा भोपळा. आता छान यांना मिक्स करूया आपण. तर बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक 2 मिनिट भर असंच का नाही मिक्स करत करत राहायचं. ह्याच्यातच टाकूया टमाटर. गाजर असलं तरी बी वापरू शकताय तुम्ही, बीन्स गाजर मस्त होतं त्यानं बी सांबर. छान असं मिक्स करूया ह्याला बी. आता ह्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ. मीठ घातल्यावर बी जरा हलवून घ्यायचं असं. आता यांना एक 5 मिनटं असं वाफवून घेऊया, म्हणजे सगळ्या शेंगा बटाटू सगळं शिजतं या. बघूया आता आपल्या भाज्या कशा झाल्या त्या. तर बघू शकताय मस्त शिजलेले आहेत. बघा मस्त झालेले आहेत बटाटो बी. तर आता एकदा मिक्स करून घेऊया. आणि काय भारी दिसायला लागलं ते बघू शकताय तुम्ही.
टाकूया लाल मिरची पावडर, 1-2 चमचा घेतले बघा. आता जो आपण मसाला बनवून घेतलाय ते 2 चम्मच, 2-3 चम्मच वापरायचा. आता मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झाले बघू शकताय तुम्ही. आता डाळ बी आपली चांगली शिजली बघू शकताय तुम्ही. आता थोडंसं असं घोटून घेऊया डाळीला. हे पहा, असं घोटून घेतलं का नाही मऊ झार शिजलेले. गॅस बारीक करून शिजवायचं म्हणजे डाळ मस्त शिजते. आता मिक्स करून घेऊया डाळीला बी. डाळीत असं छान असं मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यात गरम पाणी ओतूया. तर आपल्याला किती सांबर बनवायचं आहे बघा तेवढं पाणी ओतायचं, गरमच वता. आता छान असं मिक्स करून घेऊया. बघा काय भारी दिसायला लागलाय सांबर आणि खुशबू एकदम एवढी मस्त यायला लागली का नाही. आपण तयार करून मसाला हे वापरलेला आहे त्यानं खूप छान असं मस्त हे व्हायला लागले. तुम्ही आणि पाणी वाढवू शकताय तुम्हाला जास्त बनवायचं असलं तरी. आता छान असं मिक्स केलेलं आहे. आता थोडंसं शिजवून घेऊया आपण, झाकून थोडंसं शिजवूया. आता थोडंसं शिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही. बघा शिजायला लागलंय. आता त्याच्यातच टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडंसं टाका, म्हणजे पहिलं बी आपण वापरलेलं आहे डाळीत बी, डाळ शिजवताना आणि मसाले बी भाजताना, तर थोडंसं टाका मीठ. आता बघा इथं चीच आणि गुळ घेतलं होतं, भिजू घातलं होतं ते चांगलं आणि शोधून घेतलेलं आहे, तर त्याचं पाणी ओतूया. आता एकदा मिक्स करूया. मिक्स करून शिजवून घेऊया आणि थोड्या वेळ. बघा काय मस्त दिसायला लागलाय सांबर. सांबर बघूनच मस्त असं इडलीची आठवण यायला लागल्या. तर बघू शकताय सांबर आपला मस्त शिजायला लागलेला आहे. त्याच्यावर खूप सारं असं कोथिंबीर टाकायचं.
बघा मस्त झालेला आहे आता आणि किती घट्ट बी किती छान बी झालेला आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त झालेला आहे. वांग बी शिजलंय, बटाटो शिजले आहेत, आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत, वाफवून घेतल्यात ना शेंगा, तर मस्त झालेला आहे इडली सांबर असा, बघू शकताय तुम्ही. नक्की तुम्ही बी एकदा करून बघा आणि माझ्या पद्धतीनं. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.